आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आणि आजचा जेवायचा मेनू आहे माझा दह्याची कढी, चण्यांची भाजी आणि कोशिंबीर आणि भात. जेवण बनवून झालं माझं, तिघांचं दुपारचं जेवण पण झालं आहे. आणि श्रियान आज दिवसभर काकीकडेच खेळतोय, कारण काकाला सुट्टी आहे, तर आज काका घरामध्ये आहे. आणि निकेश पण जाऊन बसलेला आहे काकीच्या घरामध्ये, मॅच चालू आहे इथे. आणि आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे, तर काकीच्या घरामध्ये मस्त इथे पूजा केलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटते आज. आणि इथे काकी रेडी होतोय, कारण आमचा आज अचानक प्लान झालेला आहे की आपण डीमार्टला जाऊयात सामान घ्यायला. तर काकीला जायचं होतं, तर आम्हाला पण म्हटले चला म्हणून, तर आम्ही सगळी आलो होतो इथे डीमार्टमध्ये. आणि श्रियान तर आज असं आहे की काकासोबतच आहे, तो काकाच्या ट्रॉलीतच बसलेला आहे. आणि आम्ही सामान वगैरे घेतलं आणि फर्स्ट फ्लोअरला गेलो काय काय वस्तू बघायला. तर इथे आलो खेळण्यांच्या इथे, जे की तिथे श्रियान नेहमीच खुश असतो. त्याने इजी इजी म्हणजे ए बी सी डीचा बोर्ड घेतला आणि म्हणतोय बाबा हे मला पाहिजे, पण त्याच्याकडे ऑलरेडी दोन दोन आहे, त्याच्यामुळे त्याला आम्ही ते हे घेतलं नाही. आणि मग तो बाकीची खेळणी बघायला गेला, इथे बॉल घेतोय अजून काय काय. मग त्याला मी झायलोफोन फोन दिला की खेळ म्हणून, तर तर त्याला तो खूप जास्त आवडला, त्याला तो नेहमीच आवडतो आणि ते खेळायलाच लागला तो भरपूर. तर काकी आली, काकी म्हणते चला आज श्रियानला मी हा झायलोफोन घेते म्हणून. तर तर श्रियान तर जास्तच खुश झाला, तो बिलिंगला पण देत नव्हता आणि काकीकडे पण देत नव्हता. मग काकीने कसं तर तो हातामध्ये घेतला आणि त्याला बाकीची आम्ही खेळणी बघत होतो, पण बाकीची खेळणी पण त्याला नाही घेतली, कारण की मग ती वेगळी अशी खेळणी घेऊन मग तो तोडफोड करेल, त्याला अजून एवढं काही कळत नाही. तर मग आम्ही सगळं सामान वगैरे घेतलं आणि बिलिंगला आलो इथे. तर काकीच्या दोन दोन ट्रॉल्या भरल्या सामानाच्या, इथे काकीचं बिलिंग चालू आहे आणि माझं बिलिंग झालं इथे. आणि मग आम्ही आलो घरी. घरी येऊन इथे ना श्रियांची खेळणी चालू आहेत मस्ती खेळायची. वॉलला आहे स्टिक, त्याच्यावर त्याने चिटकवलेला आहे त्याचा फोन म्हणजे आयफोन त्याचा, आणि इथे हॅलो हॅलो बोलतोय. आणि त्याला काकीने झायलोफोन घेतला तर त्याची म्हणजे वेगळीच खुशी आहे, भरपूर म्हणजे भरपूर तो खुश झाला आणि मस्त खेळतोय तो झायलोफोनवर. आणि दिवसाचा शेवट मस्त गोड गोड आईस्क्रीम खाऊन झालेला आहे. तर असा आजचा माझा दिवस गेलेला आहे. बाय.